देखत चांगलं असलं पाहिजे. तुमचं कर्म त्यांच्या देखत जर चांगलं असलं ना तर ते त्याच्याकडे पाहतात का? लहान मुलांची एक शोधण्याची दृष्टी असते, तुम्ही जे कराल ते करतात. लहान मुलांना मांडीवर घेऊन देवपूजा करा, त्यांना संस्कार लागतील तिचे, त्यांना घेऊन देवपूजा करा, आरतीला त्यांना न्या, त्यांना संस्कार लागतील. परवा परवा मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, सुंदरसं छोटं पोरग होतं सर, आणि ते पोरग इतकं काही सुंदर म्हणत होतं, मला असं वाटलं मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. म्हणून का संस्कारी ज्याच्या घरामध्ये कुटुंबामध्ये संस्कारी आहेत ना, एखाद्याकडे कोट्यवधी रुपये असतात पण भाऊ भावाशी बोलत नाही, हा त्याच्या पाया पडत नाही. मला असं वाटतं कुटुंब व्यवस्थित राहायचं असेल तर स्वर्गसुख म्हणजे काय, ते मेल्यानंतर नाही. स्वर्गसुख मेल्यानंतर नाही. कुणाची गोड संकल्पना असेल ते आपण दशक्रियेत वनाजी शेठ आपण बोलतो, त्यांना चिरशांती लाभो. काय आपल्या हातात आहे? नाही नाही, त्यांना चिरशांती लाभो हे आपल्या हातात आहे का? नाही नाही, त्यांना परमेश्वराच्याच पायाजवळ. आता परमेश्वराचा आपण सोयरा आहे का? नाही ना, तुम्ही बोलताय सगळे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण आपण काय करतो, त्याला क्रॉस का करतो हे आपल्या हातात नाही. तो वैकुंठात गेला, कैलासात गेला किंवा वाईट कर्म करणारा नरकात गेला, हे कुणी पाहिलं? काऊन जाने कल किधर, कुठे गेला सांगता येत नाही, पण शास्त्र प्रमाण सांगतो तो कुठे गेला हे सांगता येतं. तुम्ही म्हणाल कसं काय? घरामध्ये असणारे भाऊ, भाऊजया, त्यांची मुलं, नातेवाईक, बहिणी सगळे एका ठिकाणी ज्यावेळेला एका पंक्तीत जेवतात ना, स्वर्ग सुख तेच आहे. तुकोबाराय म्हणाले हेच देई हेच डोळा भोगू मुक्तीचा सोहळा. आणि तोच सोहळा आपल्याला जीवनामध्ये भोगायचा आहे, म्हणून आदर्श कर्म करायचंय. आणि आदर्श कर्माची सांगता आपल्या एकदा झाली का, याजसाठी केला होता अट्टहास, म्हणून ऐके पार्था. अर्जुन ऐक रे, तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, पण ते कर्म कोणतं करायचं हे तुझ्या हातात आहे. माणसाने म्हणतात का त्याच्या हातात आहे? होय, आपल्या हातात आहे सगळं, आपल्या सगळं. तुम्हाला सांगू का, गावात एक सुंदर कीर्तनकार, म्हणजे आपल्या गावातलं नाही ना हे उदाहरण, नाही तर खडकीन पिंपळगावातलं उदाहरण सोडून बोलायचं, कारण मला घरी जायचंय ना. सुंदर कीर्तनकार आहे, आणि तो कीर्तनकार आहे, ते म्हणजे काय सगळं गाव त्याचंच ऐकतंय, सगळं त्याचंच ऐकतंय. तरुणांची फळी उभी राहिली, ते म्हणजे त्याचंच काय सगळं ऐकायचं, आम्ही नाहीत का? त्याचंच काय ऐकतात, आम्ही नाहीत का? मग ते म्हणजे आता काय करायचं? एका म्हाताऱ्या बुजुर्ग माणसाकडे गेले बरं का. म्हातारी माणसं अनुभवानी शिदोरी असते अनुभवाची त्यांच्याकडे, आणि त्यांच्याकडे माणसाने म्हणतात का नाही, जर सोयरीक जमवायची ठरली ना तर एखादं म्हातारा बरोबर घ्या. कशा करता असावं, कारण त्याच्याकडे जे विचार असतात ते प्रगल्भ असतात, त्यांचे जे विचार असतात ना त्यांच्याकडे शिदोरी असते, सुखदुःखांचे तडाखे त्यांना बसलेले असतात. म्हणून म्हाताऱ्या माणसाला विचारलं, बाबा त्या गावातला बुवा आहे, त्याच्या विरोधात आम्हाला जायचंय, मग कसं काय करायचं? तर म्हातारं म्हणलं मग आता तुम्हाला एक युक्ती सांगतो म्हणला. म्हातारं होता, ते बसलो होतं तंबाखू खात खात, पोरांना सांगितलं तुम्हाला एक युक्ती सांगतो म्हणला, आणि ते केली का ते म्हणला त्या बुवाचं काय म्हणला, असे कितीतरी गेलेत म्हणला माझ्या हाताने. आता ते म्हातारं हुशारच होतं त्या बाबतीत, मला बाकीचं काही बोलायचं नाही बरं का. त्या म्हाताऱ्याजवळ जेव्हा तरुण गेलेत ना, आणि त्यांनी सांगितलं म्हणजे एक काम करा, उद्या सकाळी त्याला बोलवा, गावात बैठकीत बोलवा, आणि त्याला प्रश्न मी सांगतो तो प्रश्न विचारा, त्यांनी योग्य उत्तर दिलं तर तुम्ही त्याच्या पाया पडा. कारण त्याला माहिती होतं त्याला देताच येणार नाही उत्तर, त्या म्हाताऱ्याला माहिती होतं मी जो प्रश्न विचारीन तो त्याला विचारा, आणि त्यांनी जर योग्य उत्तर दिलं तर तुम्ही त्याच्या पाया पडा, आणि जर अयोग्य उत्तर दिलं तर त्याला गावातून बाहेर. हे पिंपळगावातलं खडकीतलं उदाहरण नाही बरं का. मग असं म्हणतात तरुणांची फळी उभी राहिली. तरुणांनी दुसऱ्या दिवशी लाऊडस्पीकरमध्ये अलाउन्सिंग केलं, उद्या सकाळी ठीक नऊ वाजता मंदिराच्या प्रांगणामध्ये ग्रामस्थांची मिटिंग आहे, आणि महाराजांनाही निमंत्रण पाठवलं, या म्हणले तुम्ही यायचं बरं का, तुमच्याच निमित्त मिटिंग आहे. ते बुवा म्हणले चालतंय, आम्हाला काय एकदा आमंत्रण आलं की नाही का जातो तिथे, म्हणले काय हरकत नाही. आलं सकाळच्या वेळेला ही तरुणांची फळी बसलेली होती, आणि त्या म्हाताऱ्याने एक सांगितलं होतं, प्रश्न सांगितला होता, काय माहितीये का? तो म्हणला ए बा, दोन प्रकारच्या माश्या असतात, माश्या दोन प्रकारच्या असतात, एक मधमाशी आणि दुसरी जी आहे ती गावमाशी. दोन प्रकारच्या माश्या असतात, एक मधमाशी आणि फक्त मधावर बसते ती कोणती मधमाशी बरं का. गावमाशी हातात धरायची आणि हातात धरली का त्या तरुणाला प्रश्न विचारायचा बुवाला, ए बुवा आमच्या हातात माशी आहे. तो म्हणणार आहे बर, मग आता एकाच वाक्यात उत्तर दे, ती मेलेली एका जिवंत एवढं सांग. फक्त एकच प्रश्न, एकच प्रश्न आहे, त्याचं उत्तर त्याच्याकडून घ्या. आणि त्यांनी जर म्हणला माशी जिवंत आहे तर उघडून दाखवायची, आणि तो जर म्हणला माशी मेलेली आहे तर उघडून दाखवायची, जिवंत आहे म्हणला तर दाबून मारायची. दोन्हीकडे विजय आपला का नाही. तो जर म्हणला मेलेली आहे तर उघडून दाखवायची, जिवंत आहे कुठे मेलेली आहे. आणि तो जर म्हणला ना माशी जिवंत आहे तर दाबून मारायची, दोन्ही बाजूला विजय आपलाच आहे का नाही. मग त्यांनी टाळ्या वाजवल्या, म्हणजे नाही नाही बाबा आता तुम्ही सांगताल ना त्या त्याप्रमाणे हा मंत्र आम्हाला मिळाला. मिळतातच मंत्र असे नाही का. गावात गेले मिटिंगला, त्याला बोलवलं, त्याला बोलवल्यानंतर असं म्हणतात ते आलं मध्ये उभं राहिलं, एक तरुण उभा राहिला, म्हणला बाबा ऐका महाराज, तुम्ही फार सगळीकडे फिरताय, तुम्ही सगळ्याकडे बोलताय, पण आमच्या प्रश्नाचं जर उत्तर दिलं तर आम्ही तुमच्या पाया पडणार, श्री संताची माथा चरणावरी, आणि उत्तर जर दिलं नाही तर गाव सोडून जावं लागेल, चालल का? तो म्हणला चालल ना, कारण ते बारा गावचं पाणी प्यायलेलं होतं. कोण ते बुवा. बारा गावचं कळालं तुम्हाला? माणसाने म्हणतात ते बारा गावचं, बारा गावचे याचा अर्थ असा आहे, बारा गावचे अनुभव ज्याच्या गाठीशी आहे त्याला बारा गावचं पाणी प्यायला असं म्हणतात. असं म्हणतात त्या बुवाला मध्ये बोलवलं, प्रश्न विचारला. ते म्हणाले बुवा ऐका, आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. म्हणजे विचारा. आमच्या हातात माशी आहे. बुवा म्हणलं दिसते ती, दिसते तुमच्या हातात माशी आहे, मग एकाच वाक्यात उत्तर द्या.
त्यांना माहिती होतं माशी हातात आहे. माशी जर तो म्हणला बुवा मेलेली आहे तर जिवंत उघडून दाखवू, आणि बुवा जर म्हणला माशी जिवंत आहे तर दाबून मारू. दोन्ही बाजूला आपलाच विजय आहे म्हणून ते आनंदी सगळे उभे होते. आणि इतक्यामध्ये त्या बुवाला विचारलं, बुवा एकाच वाक्यात उत्तर द्या, माशी आमच्या हातात आहे. बुवा म्हणला दिसते हातात तुमच्याच आहे, एका वाक्यात उत्तर द्या, ती मेलेली आहे का जिवंत आहे? <clears throat> काय उत्तर दिलं असेल सर त्यांनी? तो म्हणला एकाच वाक्यात उत्तर ऐका, कारण त्यांचं बारसं जेवलेलं होतं ते. त्यांनी काय उत्तर दिलं माहितीये का एका वाक्यात? हे पहा तरुणांनो, माशी तुमच्या हातात आहे. तरुणांनो, माशी तुमच्या हातात आहे, तिला जिवंत सोडायची का मारायची हेही तुमच्याच हातात आहे. आपल्याच हातात जीवन आहे, लक्षात ठेवा. चांगलं घडवायचंय का वाईट घडवायचंय हे कोणाच्या हातात आहे? तुझ्या जीवनाचा तू शिल्पकार आहे. फार मोठ्यांची वाक्य आहेत, लक्षात ठेवा. म्हणून कर्म करण्याचा अधिकार तुझ्याकडे आहे. सुंदर कर्म करायचे आणि या जीवनाची सांगता करायची. वाईट कर्माचा सुद्धा अधिकार आपल्याकडेच आहे, म्हणून कर्म घेऊन जायचंय आपल्याला. कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर् माते संगस्व अकर्मणी. आई जसं कर्म करते ती कर्म करते, काही मला अपेक्षा मिळावी त्याच्याकडून ही अपेक्षा ठेवत नाही, फक्त ती कर्म करते, शास्त्राच्या कसोटीवर घासून कर्म करते आणि जगाच्या बाजारात त्या मुलांना सैरा या मातेच्या जाण्यानं त्यांच्या परिवाराला जे दुःख झाले, वास्तविक पाहता खडकी पिंपळगावचे सगळे ऋणानुबंधाच्या जिथून पडती गाठी भेटीत तुष्टता मोठी, सगळे नातेवाईक परिवार तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात. तसा जर पाहिला तर अपान्न वेळ. आता काय लागतंय माहितीये का? आजी आता इथे येणार आहे का? काही लोक काय म्हणतात, काय खर्च आहे, काय साहेबांना कळतच नाही, कशाला खर्च केला एवढा. काही लोक फार त्याच्याबद्दल पुन्हा एक असं टिप्पणी म्हणतात, कशाला खर्च, अरे कशाला खर्च नाही, लक्षात ठेवा, अन्नदान आहे ते माणसाच्या आत्मा तृप्त करण्यासाठी आहे, बरोबर आहे. पण आजी आज इथे येणार आहे, जेवायला येणार आहेत का? नाही ना, त्या येणार आहे तिलांजलीसाठी. म्हणून जो आतला विधी चालला होता ना तुमचा, त्याला काय म्हणतात? तिलांजली. पितृतीर्थातून ते तिलांजली अंगठ्यानं काळे तीळ आणि पाणी हे त्याला अर्पण केलं का दिली तिलांजली कुळ नाम रूपासी, ज्याचा होतं त्याला देऊन टाकलं. आता आपला संबंध एकच आहे, वर्षाने एकदा ती आठवण आम्हाला होणार आहे. म्हणून त्या पितृपक्षामध्ये आपण काय करतो, आता वडील जर गेले तर आपण नाही का भाद्रपद महिन्यामध्ये आपण पितर घालतो, त्यांना एक जेवायला घालतो पितर, का तर त्या निमित्तानं, म्हणून अपान्न वेळेत असतंय. काही लोक म्हणतात नाही आम्हाला काम आहे, बटाटे आहेत, टमाटे आहेत, मुंबईला जायचंय, याला जायचंय. मग काही लोक म्हणतात आता नऊलाच आठलाच आपलं ते उरकून घ्या. नाही, शास्त्र नाही ते सांगत, शास्त्र सांगतंय दुपारी अपान्न वेळेत ते येतात आणि त्याच वेळेला, म्हणून अपान्न वेळ झाली. तुमच्या परिवारानं हा जो अपान्न वेळेत कार्यक्रम आयोजित केलाय, तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. निश्चित आजींचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहत नाही. फक्त एकाच्या ज्या तिथीला आई वडील गेले ना त्याच तिथीला ते वर्ष श्राद्ध संपन्न करा, कारण तारखेला नाही. इंग्रजांची तारखा आहेत म्हणून आपण डिसेंबर महिन्याच्या एकतीस तारखेला उड्या मारतो रात्रीचं, हे हिंदूंचं दुर्दैव आहे, लक्षात ठेवा. एक जानेवारी आपण वर्ष नवीन म्हणतो, ते आपलं दुर्दैव आहे. आपलं नवीन वर्ष आहे चैत्र शुद्ध एक गुढी पाडवा, सर बरोबर आहे की नाही? व्यापाऱ्यांचं वर्ष नवीन, दिवाळीचा पाडवा, बँकेचं नवीन वर्ष मार्च एंड नाही का, नवीन वर्ष हे प्रत्येकाचं आहे. आणि म्हणून आपल्याला ज्या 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 ज्याला जे जे आहे ना त्या त्याप्रमाणे आम्ही जीवन व्यवस्थित करायचंय. एक आदर्श माता आपल्यातून निघून गेली, त्यांच्या जाण्यानं त्यांच्या परिवाराला जे दुःख झाले ते सहन करण्याची ताकद निश्चित भगवान परमात्मा त्यांना देवो. उपस्थित सर्व सज्जन, आमच्या खडकी पिंपळगावचे सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं या मातेला आदरांजली समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. विठाला विठाला विठाला.
या ठिकाणी कैलासवासी मातोश्री गंगूबाई नामदेव पोखरकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी सुश्राव्य अशी प्रवचनरूपी सेवा आपल्या खडकी पिंपळगावचे पिंपळगाव खडकीचे सुपुत्र आणि वारकरी संप्रदायाचं भूषण आणि आंबेगाव तालुका साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण आदिनाथ महाराज जुन्नरकर यांनी अतिशय सुश्राव्य आपल्या सर्वांची ही श्रवणाची भूक आहे ती भागवण्याचं काम केलं. कर्माविषयी अनेक सिद्धांत सांगून त्यांनी ठिकाणी माणसाने जीवनामध्ये चांगले कर्म करून चांगलं जीवन जगलं पाहिजे अशा प्रकारचा प्रबोधन आपल्याला त्यांनी आपल्या वाणीतून केलेलं आहे. त्यांचा या ठिकाणी पोखरकर कुटुंबाच्या वतीनं आपण ऋण व्यक्त करूया आणि त्यांचा सन्मान याच परिवाराचे पाहुणे आणि आमचे मार्गदर्शक बी एल शिंदे सर यांना मी विनंती करतो आपण या ठिकाणी पुढे यायचंय आणि महाराजांचा सन्मान करायचंय. अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते देखील बंद ना. हा सर तुम्ही पण बोलणार असाल नाही का? बस नंतर घेऊ नाही शेवटला.
थोडक्यात लावा सरांना बोलायला.
या ठिकाणी सरांनी सन्मान पण केला आहे. सरांना विनंती आहे आपण या ठिकाणी आजींना थोड्या वेळा आपण भावपूर्ण आदरांजली समर्पित करावी. माईक बंद आहे, लाईट गेलेली आहे. हा तरी पण हा आली चालू.
आज या ठिकाणी कैलासवासी गंगा भागीरथी आमच्या भगिनी आणि बहीण गंगूबाई नामदेव पोखरकर यांचा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्तानं हरिभक्तपरायण एक या तालुक्यातील खरोखर संप्रदायातील एक आदर्श व्यक्तिमत्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व आपल्याला आदिनाथ महाराजांचं लाभलेलं आहे. महाराज, तुम्ही कर्मावर खूप चांगलं बोललात, कारण गंगूबाईला तुम्ही सर्वांनी पाहिलं, प्रत्येकाचं आयुष्य हे विधात्याच्या वहीत लिहिलेलं असतं. पहिलं पान जन्म असतं, शेवटचं पान मृत्यू असतं, बाकीची पानं आपण लिहायची असतात, त्याचंच आपलं कर्म असतं. सांगा मला, मातोश्रींनी कर्म कसं केलं? बघा त्यांचा सगळा संसार बघा. आई एक ज्वलन असतं जळणाऱ्या ज्योतीचं, आई एक मिलन असतं परमेश्वर प्राप्तीचं. की मला एवढंच म्हणायचं आहे या ठिकाणी की गंगूबाईंचा थोर आत्मा आणि या विश्वातील सर्वव्यापी परमात्मा यांचा योग घटित होवो, त्यांचं त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभो आणि त्यांचा ज्याला आपण म्हणतो एक सात सात चक्र आणि पाच तत्व, त्याच्यातून तुमचा मोगरा फुलत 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 इथपर्यंत आलेला आहे. त्यांचा मोगरा इथपर्यंत सहस्रारात आलेला आहे, आकाश तत्वाला भिडलेला आहे. आणि खरोखर या ठिकाणी सर्वांच्या दृष्टीनं मला एक फार वाटतं, माताजी मागच्या वेळेला मी बोललो होतो, माताजींचं एक स्मरण म्हणून, अरुणचं एक स्मरण म्हणून तुम्ही M P C U P C परीक्षेचं एक मार्गदर्शन केंद्र सुरू करा किंवा अभ्यासिका सुरू करा. फक्त मी एवढंच त्यांचं मातोश्रींच्या स्मरणार्थ सांगेन की सगळी पुस्तकं द्यायची जबाबदारी माझी राहील, दहा विद्यार्थी असो, वीस विद्यार्थी असो, आणि हीच त्यांची त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली वाहून मी माझे दोन शब्द संपवतो. सर, फार योग चांगला आहे.
हा ना सर. यानंतर आपल्या सर्वांच्या वतीनं आजींना भावपूर्ण आदरांजली समर्पित करण्यासाठी आपल्या विभागाचे जिल्हा परिषद माजी सदस्य माननीय हरिभक्त परायण माता शेठ पोखरकर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. माईक राहू दे, हातात आली झाली लाईट.
पिंपळगाव नगरीतील आणि पोखरकर परिवाराची आदर्श माता मातोश्री गंगूबाई नामदेव पोखरकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ज्यांची अतिशय उत्कृष्ट अशी प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी समर्पित झाली. सर्व पैपावणे, आप्तेष्ट नातेवाईक, ग्रामस्थ, बंधू भगिनी, महाराजांनी आपल्या प्रवचनरूपी सेवेतून खऱ्या अर्थाने जीवनाचं तत्वज्ञान आपणा सर्वांच्या समोर मांडलं. ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू हा निश्चित आहे, विधिलिखित आहे, तो कोणीही टाळू शकत नाही. परंतु तरी देखील पुढचा माणूस समजा एखाद्याच्या अंत्यविधीला गेलो तर मी सुद्धा मागणार हे मात्र लोकांना पटत नाही आणि कोणत्या क्षणी त्याचा मृत्यू होईल हे सांगू शकत नाही. मृत्यू जरी निश्चित असला परंतु जन्मापासून मृत्यूपर्यंत जगायचं कसं हे मात्र निश्चित आपल्या हातात आहे, कारण मधली सगळी पानं आपल्यालाच बघायची असतात, ज्याचा उल्लेख शिंदे सरांनी देखील केला, महाराजांनी देखील सांगितलं. आणि हे जीवन जगत असताना आता अध्यात्माच्या बाबतीत महाराज अधिक त्या ठिकाणी अधिकारवाणीने बोलतात, पण माझ्यासारखा कार्यकर्ता सध्या आरोग्याच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलत असतो. मग आपण आपलं जीवन जगत असताना मृत्यू जरी निश्चित असला, मग तो भले मी म्हणतोय अपघातात असू द्या, भूकंपात असू द्या, एखाद्या कोरोनासारख्या आजारात असू द्या, कशाने असू द्या, पण तोपर्यंतचं जे जीवन आहे ते आजार घेऊन जगायचं का आजार विरहित निरोगी तंदुरुस्त ठणठणीत उड्या मारत जगायचं हे मात्र निश्चित आपल्या हातामध्ये आहे. आता बऱ्याच जणांचा बाळासाहेब आपला समज असा आहे की एकदा का डायबिटीज झाला का डायबिटीजची गोळी आयुष्यभर खायची आणि नंतर अटॅकमध्ये एक दिवस जायचं. बीपी झाला तर बीपीची गोळी आयुष्यभर खायची आणि एक दिवस बीपीच्या बीपीमुळे अटॅक येणार आणि आयुष्य त्याच्यात जायचं. आणि एकदा का ह्या गोळ्या मागे लागल्या का एका गोळीतून दुसरी गोळी, दुसरीतून तिसरी गोळी, तिसरीतून चौथी गोळी, आणि एक दिवस असा येतो का जेवण कमी आणि गोळ्या जास्त, म्हणजे तीन तीन टाइम गोळ्या तो डबा खाऊन खाऊन त्याचं फार जीवन त्याला नकोशी होतं आणि शेवटी त्याच्यात त्याला जावं लागतं. परंतु विषय एक आहे, डायबिटीज असेल, बीपी असेल, थायरॉइड असेल, कोलेस्ट्रॉल असेल, हे जे छोटे मोठे आजार आहेत हे देवाने दिलेलेच नाही. हे आपले आजोबा पंजोबा खापा पंजोबा काळात नव्हते, तर मग आता यायचा काही विषय येत नाही. केवळ चुकीची लाईफस्टाईल, चुकीचं खाणं आणि कोणालाही काबड कष्ट त्या ठिकाणी राहिलेलं नाही. आपले आजोबा पंजोबा दिवसभरात किती वेळा त्यांना घाम निघत होता आणि किती वेळा ओले होत होते हे त्यांचा त्यांना माहिती. पण आता शेती आधुनिक झाली, घरामध्ये सगळं आधुनिकीकरण आले, ना कोणाला दळण आणायचं, ना कोणाला पाणी ओढून आणायचं, ना कोणाला सारवायचं, ना कोणाला आऊत धरायचं, ना कोणाला टिकाव घेऊन जमीन खांडायची, कष्टच राहिलेलं नाही. आणि मग जर आता कष्ट राहिलेलं नाही, जर आपले कष्ट घडत नसतील, अंगातून घाम निघत नसेल, तर हे सगळे आजार आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. या आजारापासून ब्रह्मदेव सुद्धा आपल्याला वाचू शकत नाही. मग या आजारापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपण नाही कष्ट, तर मग कमीत कमी एक तास स्वतःसाठी वेळ देऊन, माझं वय झाले आता ह्या वयात कसं काय घाम निघाला असं व्यायाम, पण आमचा व्यायाम खूप सोपा आहे महाराज. आता इथं सभाजी पोखरे बसलेत, वय वर्ष चौऱ्याहत्तर, दररोज एक तास वर्कआउट करतात, सकाळी घामाघूम झालेले असतात, ते वीस वर्ष पोहतात, स्विमिंग करत होते, चालत होते दोन तास, आजही पण दोन तास ते चालणं, योगा, सगळे दोन तास ऍक्टिव्हिटी. पण हा जो पंचेचाळीस मिनिटाचा व्यायाम करतात, जे दोन तासात कधीच त्यांच्या जिंदगीत घाम निघाला नाही, तो इथं निघतो. आणि साहेब आता तुमचं किती वजन कमी झाले? वीस वर्षात एक किलो नाही आलं, पण आता सात किलो वजन फक्त या वर्कआउटमध्ये आल्यानंतर झालं. आणि बाळासाहेब तसं पाहिलं तर आम्ही तुमचा आदर्श घेऊन याच्यामध्ये आलो. तुम्ही झालं डॉक्टर खिलारी, ही दोन माणसं काय माझ्या नजरेसमोर, कारण आम्ही जेव्हा शाळेत शिकत होतो तेव्हा बाळासाहेब असेच, आजही पण तसेच. डॉक्टर खिलारी सुद्धा त्यावेळेस आम्ही शाळेत असताना यायचे, व्याख्यान द्यायचे, तेव्हाचे डॉक्टर खिलारी तसेच आणि आजही पण तसेच. का तर तुमच्या लाईफस्टाईलचा बाळासाहेब आम्ही थोडा अभ्यास केला. बाळासाहेब आजही सगळं खातात, नाही असं नाही, समजा गुलाबजामही खातात, लाडूही खातात, मिसळही खातात आवडीने, पण किती पण नाही खाती, हा, त्या गोष्टीचा फक्त आनंद घेतात. आणि आमच्या सारख्याचं काय झालं, आता गुलाबजाम आवडतात ना, मग नुसतेच गुलाबजाम खायचे, दहा पंधरा जेवढे खातील तेवढे. आंबरस आवडतो ना, मग सात आठ वाट्या दणकायच्या. समजा आंबरस वाढला, तिकडून आंबरसाची वाडी आली तर लगेच वाट्या पिऊन घ्यायची. कारण का हा म्हणजे अशी अनेकांची स्टाईल आहे, म्हणजे माझीच होती असं नाही. म्हणजे थोडक्यात एखादी गोष्ट जर हाती झाली तर त्याची माती झाल्याशिवाय राहत नाही. आता जुन्या काळामध्ये जे खाणं होतं, अहो कधीतरी सणावाराला गोड धोड व्हायचं, कधीतरी सणावाराला भजी बिजी तळले जायचे, आणि इतर टायमाला सगळा साधा आहार होता. म्हणजे उडदाची आमटी असेल, मटकी असेल, हरभऱ्याची आमटी असेल, काळवाला असेल, शिंगोळे असतील, हेच घालून होतं. आणि ते जर नसेल, गरीब कुटुंब असेल तर मिरचीचा ठसा सोडून काही नव्हतं. लसणाची मिरची नाही तर खरडा आणि ज्वारी बाजरीची भाकर, आणि मग फक्त भाकर मिरची खाऊन लोक शंभर वर्ष जगली. ना कोणत्या गावात हॉस्पिटल होतं, ना कोणत्या गावात जुन्या काळात डॉक्टर होते, तरी सुद्धा लोक शंभर शंभर वर्ष जगली. आयुष्यभर इंजेक्शन घेतलं नाही, गोळी घेतली नाही. आणि त्यावेळेस म्हणजे जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला तसं पाहिलं तर गरिबी होती, खूप प्रचंड गरिबी होती. ना घालायला कपडे होते, ना पायात चप्पल होती, ना कोणाकडे दोन रुपये खर्चाला होते, ना नीट राहायला घर होतं. परंतु आयुष्य मात्र चांगलं होतं, निरोगी आयुष्य होतं, आनंदी आनंद होता. आता मात्र आपल्याकडे गाडी, बंगला, बँक बॅलन्स सगळं काही, उंची कपडे, चांगल्या चपला, बूट सगळं काही आहे, पण आरोग्य आणि आयुष्य मात्र राहिलेलं नाही. त्याचं कारण एकच आहे, शरीराला कष्ट राहिलेलं नाही आणि आपण आता व्यायामही करत नाही. त्याच्यानंतर चुकीचं खाणं, जे कधीतरी गोड खाणं होत होतं ते आता पंचपक्वान्न तीन टाइम खातोय, आणि जे साधं खाणं आहे ते चुकून खातोय आपण कधीतरी. त्यामुळे आता पुन्हा चांगलं जगायचं असेल तर पुन्हा साधा आहार आपण आयुष्यभर घेतला पाहिजे. आणि गोड पोळी भाकरी, मासवडीचे जेवण, अशा पद्धतीचं साधं जेवण जर आपण समाजाला दिलं तर निश्चित प्रत्येकाला एक चांगलं आरोग्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि गोडधोड कधीतरी सणावाराला आपण त्या ठिकाणी खात जाऊया, निश्चित एक चांगलं आरोग्य मिळेल. आणि हा जो व्यायाम आहे, आता माझ्याकडं तुमच्यापैकी सगळेच जण मला पाहत आहे. एक वर्षापूर्वी साधारणतः नव्वद किलो वजन होतं, मला प्रचंड दम धाप लागत होता. शिंदे सर, मी जिल्हा परिषदला गेलो, मला ते चक्कर आली, बंटी दादा माझ्यासोबत होते, मला त्यांनी झोपवलं. नंतर जेव्हा डॉक्टर गेलो तर मला डायबिटीज आणि बीपी इंटेक झाला, माझी शुगर झाली एकशे पासष्ट आणि बीपी होता एकशे बेचाळीस. आणि डॉक्टर बोलले आता तुम्हाला गोळ्या खाव्या लागतील. आता वाढले, पोट खूप वाढले, कंबर वाढली, त्यामुळं तुम्हाला दम साहजिक लागणारच, त्यामुळे तुम्ही गोळ्या चालू करा, नाही तर उद्या धोका होईल. पण म्हणलं गोळ्या नाही घेता काय करावं लागेल, म्हणले वजन कमी करा. तो वजन कमी करा म्हणून मग मी दररोज सकाळी पहाटे उठून शाळेच्या ग्राउंडवर एक दीड तास चालत होतो. पण चालून काय माझं वजन कमी झालं नाही. पण जेव्हा हा व्यायाम आम्हाला मिळाला, आमचा व्यायाम म्हणजे कार्डिओ व्यायाम आहे बाळासाहेब. आमच्याकडे ना झुंबा आहे, ना व्यायाम शाळेत जाऊन वजन उचलायचे, ना कुठं डोंगर चढायचा, ना दम लागायचा आहे. आमचा व्यायाम म्हणजे शाळेत असलेली जी कवायत असते, जुन्या काळात जी आपल्या शाळेत कवायत होती, एक दो एक दो, तीच कवायत, फक्त शाळेत दोन तीन स्टेप होत्या. आता आमच्याकडे वीस पंचवीस प्रकारची कवायत आहे आणि ती म्युझिक करते. जसं वरातीमध्ये समजा जर बेंजो वाजायला लागला तर म्हातारा माणूस सुद्धा नव्वद वर्षाचा खाटो अंग घालीत असतो का, संगीतामध्ये ती ताकद आहे. आणि म्हणून आमचा जो व्यायाम आहे तो संगीताच्या तालावर त्या ठिकाणी ती कवायत असते. त्यामुळे.
आणि म्हणून निश्चित सगळ्यांमध्ये बदल होईल. आता ज्यांना ज्यांना समजा डायबिटीज असेल, बीपी असेल, महाराज आतापर्यंत लाखो लोकांचा बीपी डायबिटीज आयुष्यभरासाठी गेलेत, मरेपर्यंत त्यांना कधीही गोळी खायची गरज नाही. आणि आज एक मी व्हिडिओ टाकलाय, अमेरिकेतली एक व्यक्ती आहे एकशे तीन वर्षाची, सत्तर वय असताना त्याला कॅन्सरची लागण झाली आणि मग डॉक्टरांनी सांगितलं का ऑपरेशन जरी केलं तर तीन महिन्यापेक्षा जास्त काळ जगणार नाही, परंतु थोडासा आयुर्वेदाचा अभ्यास करून, थोडासा शरीर शास्त्राचा अभ्यास करून मग त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं की बाबा काय करावं लागेल. तर त्या दिवसापासून त्यांनी गोड आणि तळलेलं खायचं सोडून दिलं, फक्त सॅलड आणि फळं. जे अन्न जुन्या काळात जे देवदीप खात होते, काय खात होते, कंदमुळं खात होती, बाकीचं जे झाडापाला असतं तेच खात होती. त्यावेळेस ना अग्नी होता, ना काही स्वयंपाक बनवत होता, ना दळण होतं, ना मळण होतं, ते खाऊन लोक शंभर शंभर वर्ष जगली. मग ती व्यक्ती आजही अमेरिकेमध्ये जिवंत आहे. पस्तीस वर्षापूर्वी कॅन्सर झाला, पण पाचच वर्षात त्यांचा कॅन्सर आपोआप गेला. ना डॉक्टरकडे गेले, ना गोळी घेतली, ना इंजेक्शन घेतलं. त्याचं कारण एकच, त्यांनी जो नैसर्गिक आहार आहे तोच फक्त गेली पस्तीस वर्ष घेतात. त्यांनी म्हणजे चपाती, बाजरी, भाकरी किंवा डोसा, उत्तप्पा असं काहीच खाल्लेलं नाही गेल्या पस्तीस वर्षामध्ये. फक्त सॅलड आणि वनस्पतीची फळं किंवा जो काही भाजीपाला आहे म्हणजे तोच खाला आणि त्याच्यामुळे त्यांचा कॅन्सर पण गेला. आणि आजही ती व्यक्ती एकशे तीन वर्ष आजही ती व्यक्ती व्यायाम करते. म्हणजे व्यायामामध्ये आणि नैसर्गिक आहारामध्ये ही खूप मोठी ताकद आहे. या ठिकाणी खूप वेळ झालाय. आता माझं सुद्धा जे बोलणं आहे मागात, जसं तुमचं एकही तास बोललो, दोन्ही तास बोललो, एका वेळेवरती तुम्ही रात्रंदिवस बोलू शकता, तसं आरोग्य बोलायचं म्हणलं तरी किमान एक तास लागतो. आणि म्हणून मी त्या ठिकाणी प्रवचन व्यासपीठावर अनेकांच्या आग्रहानुसार बसलोय, पण माझं प्रवचन हे अध्यात्मापेक्षा बाबा चांगलं आरोग्य कसं लागतंय आणि त्या दृष्टीने असते. तर या ठिकाणी मी फक्त एकच सांगेल, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पैशाची श्रीमंती मुलांना ठेवण्यापेक्षा संस्काराची श्रीमंती ठेवा, ते संस्कारच त्याचं आयुष्य घडवतील. आणि या पुढच्या काळामध्ये आपल्याला जर आनंद घ्यायचा असेल तर आपलं शरीर चांगलं असलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाने आजार होणार नाही, आपल्याला कुठलीही व्याधी राहणार नाही, म्हणून किमान एक तास स्वतःसाठी द्या. आपण अख्खं आयुष्य आपल्या मुलाबाळांसाठी, नातेवाईकांसाठी सुखदुःखामध्ये देत असतो, पण राहिलेलं आयुष्य जर आनंदात जगायचं असेल आणि बिगर आजाराचं जगायचं असेल तर स्वतःसाठी वेळ द्या आणि आहार साधा ठेवा, निश्चित एक चांगलं आयुष्य मिळेल. बोलण्यासारखं खूप आहे, पण निश्चित पुन्हा एकदा कधी जरी माझं स्पेशल व्याख्यान असलं तर त्यावेळेस मी बोलेल. आता अधिक न बोलता या ज्यांच्या साडे वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आलो, या मातेने अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांच्या चारही मुलांना, नातवंडांना अतिशय चांगले संस्कार देऊन एक कर्तृत्ववान कुटुंब खऱ्या अर्थाने घडवण्याचं काम केलं. या मातेने त्यांना पैसे नाही दिले, पण संस्कार आणि शिक्षणाची संपत्ती दिली आणि म्हणून हे एक आदर्श आणि सुसंस्कृत कुटुंब या गंगू आईने त्या ठिकाणी घडवलं. त्या संस्काराची जपणूक यापुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या सर्व कुटुंबीय निश्चित करतील, तीच खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली ठरेल. मी अधिक न बोलता तमाम पिंपळगाव खडके ग्रामस्थांच्या वतीने, नातेवाईकांच्या वतीने या आदर्श अशा मातेला भाव पुन्हा आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. हरिओम.
बसा. पाच सहा जणांसाठी फक्त बाहेर उभे असतील त्यांनी फक्त पायातल्या चपला बाजूला.
मला या निमित्ताने एक सांगायचे, जर आपल्या नातेवाईकांपैकी कोणाला डायबिटीज असेल, बीपी असेल, कोणाचं वजन वाढलेलं असेल, कोणाला दम लागतोय, धाप लागतोय आणि त्यांना जर हा व्यायाम करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर लिहून ठेवा. मला फक्त मिस कॉल द्या किंवा कॉल करा, तुम्हाला ती लिंक पाठवली जाईल. व्यायामाची लिंक ऑनलाईन फ्री असते सगळ्या जगामध्ये, त्याच्यासाठी कुठल्याही पाच पैशाची फी नाही, मोफत व्यायाम आहे आणि घरच्या घरी करायचा आहे. पाऊस पडतोय याचं कारण नाही, बिबट्या आहे, कुत्रे आहे, काही नाही, घरातल्या घरात व्यायाम करायचा आहे. मी सुद्धा चार महिने घरातच व्यायाम करून माझं अठरा किलो वजन कमी केलं. आता फक्त लोकांच्या आग्रह असतो, लोकांना देखील चांगलं आरोग्य मिळावं म्हणून पिंपळगाव असेल, मंचर असेल, या विविध ठिकाणी त्या ठिकाणी आता बॅचेस चालू केलेले आहेत आणि त्या सुद्धा बाळासाहेब मोफत आहे. दररोज सकाळी पहाटे साडेतीन वाजता उठून मी आता मंचरला जातोय, मंचरच्या लोकांचा आग्रह आहे आणि निश्चित चांगले आहे. आणि आजही आपल्या गावामध्ये दररोज वीस पंचवीस लोक गावामध्ये येऊन त्या ठिकाणी वर्कआउट करतात आणि घरी करणाऱ्यांची संख्या शेकडो आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना हा व्यायाम करायचा असेल, आजारमुक्त जगायचा असेल, त्यांनी माझा मोबाईल नंबर तुमच्या लक्षात राहील, लिहून ठेवायची पण गरज नाही. पंच्याण्णव एकसष्ट त्रेचाळीस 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 हा माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती मला कॉल करा, तुम्हाला ही व्यायामाची लिंक प्रत्येकाला त्या ठिकाणी देईल आणि सविस्तर आपण ज्याला ज्याला हा व्यायाम करायचा आहे त्याच्याशी मी सविस्तर बोलेल. ठीक आहे, अधिक न बोलता पुन्हा एकदा या आदर्श मातेला आदरांजली अर्पण करतो.
धन्यवाद. या ठिकाणी आता या पोखरकर कुटुंबियाच्या वतीनं अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तत्पूर्वी पाच सहा जणांना या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होईल. पाच सहा जणांसाठी बसू द्यायचे का? बसून राहा. या ना माईक.
फक्त बाहेर उभे असतील तमाम हिंदूंना मी विनंती करतो, आपल्या पायातल्या चपला दूर ठेवा आणि हिंदू धर्माचा सन्मान ठेवा. आता विश्वात्मके देवी
देवी येणे वाक्यज्ञ तोषावे
तोषोनी मद द्यावे, हे खळांची व्यंकटी सांडो,
पसायदान हे तया सत्कर्मी रती वाढो,
भूता परस्परे पडो, दुरितांचे तिमिर जावो,
मैत्र जीवांचे विश्व स्वधर्म सूर्य पाहो,
जो जे वांछील तो ते लाहो, वर्षत सकळ मंगळी,
प्राणीजात ईश्वरनिष्ठांची मांदी आळी, भेटतो तया भूता
अनवरत भूमंडळी, कला कल्पतरूंचे आरव,
चेतना चिंतामणीचे गाव,
बोलती जे अर्णव, चंद्रमे जे अलांछन,
पियुषांचे मार्तंड जे तापहीन,
ते सर्वाही सदा सज्जन, किंबहुना सर्व सुखी, भजिजो आदिपुरुखी, आणि ग्रंथोपजीवी, द्रष्टा द्रष्ट विजे, हेच म्हणे श्री विश्वेश्वरावो,
सोयरे होतो पूर्ण होणे तेही लोकी, अखंडित विशेष लोकिये होवावे. आवो येईल दान पसावो, ओ सुखिया झाला, सुखिया झाला, हे ओ सुखिया झाला.
येणे वरे ज्ञानदेव, येणे वरे ज्ञानदेव, येणे वरे ज्ञानदेव, सुखिया देव.
हरि ओम शांती शांती शांती.
शांती शांती.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला मंडळी, या ठिकाणी सर्वांनी पंक्तीला बसून घ्यायचे.
ग्रामस्थांना जेवणासाठी या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. कोणाला जेवण करायचं असेल त्यांनी या ठिकाणी येऊन पंक्तीला बसून घ्यायचंय.
आलो मी पाच.
लाईव्ह चालू.